आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणाकडे जाणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेता वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी पनवेल पोलिसांनी विशेष बैठक आयोजित केली होती. पनवेल विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त भाऊसाहेब ढोले यांच्या अध्यक्षतेखाली मंथन हॉल येथे ही बैठक पार पडली, ज्यात पनवेल शहर आणि तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील महामार्गालगत असलेल्या हॉटेल आणि ढाब्यांच्या मालक चालकांना मार्गदर्शन करण्यात आले. या बैठकीत वाहतूक कोंडी टाळण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर भर देण्यात आला. सहाय्यक पोलीस आयुक्त ढोले यांनी हॉटेल आणि ढाब्यांसमोरील रस्त्यांवर वाहने पार्क होऊ नयेत यासाठी काळजी घेण्याचे निर्देश दिले. तसेच अनधिकृत पार्किंग टाळण्यासाठी आणि परिसरात सुरक्षितता राखण्यासाठी चांगल्या प्रतीचे सीसीटीव्ही कॅमेरे लावणे, वाहनांच्या योग्य पार्किंगसाठी अधिक सुरक्षा रक्षक नेमणे आणि पोलीस प्रशासनाला वाहतूक नियंत्रणात मदत करण्याचे आवाहन त्यांनी केले. या व्यतिरिक्त पार्किंग व्यवस्थापन अधिक प्रभावी करण्यासाठी पी ए सिस्टीमचा वापर करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणताही ढाबा किंवा हॉटेल बेकायदेशीरपणे मद्य विक्री करणार नाही याची खबरदारी घेण्याचे निर्देश देण्यात आले. या बैठकीला पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे आणि तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्यासह पस्तीस ते चाळीस हॉटेल आणि ढाबा चालक मालक उपस्थित होते.